नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये sprichual journey 888. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक छानशी रीडिंग. तर देवी म्हाळसा तुम्हाला घेऊन जात आहेत एका नवीन प्रवासाला. असा कोणता प्रवास आहे जो म्हाळसादेवींच्या सोबत तुम्हाला करायचा आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनावर, त्यांच्या विश्वासावर आणि त्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला हा प्रवास करायचा आहे. तर तुम्हाला त्या असे कोणते मेसेजेस आहेत किंवा कोणता प्रवास आहे जो त्या तुमच्याबरोबर करणार आहेत, हा मेसेज आहे. तुम्हाला तर त्यांच्याबरोबर करायचंच आहे, पण त्या उत्सुक आहेत तुमच्याबरोबर प्रवास करायला आणि त्यासाठी हा मला मेसेज आला असेल. आणि thank you, thank you so much. तर चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर देवी म्हाळसा तुम्हाला घेऊन जात आहेत एका नवीन प्रवासाला आणि त्यांना हा तुमच्याबरोबर हा प्रवास करायचा आहे. तो छान प्रवास असणार आहे असं मला हे होते. <laughs> Thank you so much. तर बघूया आपण कोणता प्रवास आहे हा जो साक्षात देवींना तुमच्याबरोबर करायचा आहे. आणि thank you so much. आणि पहिलाच कार्ड आहे डेथ. जे डेथ हे कार्ड का आलंय सांगा, कारण तुमचं जे कार्मिक पॅटर्न जे सुरू होता, जर तुम्ही जे कर्म तुमची जी पास्ट लाईफमधनं जे पूर्वजन्मामधून जे कर्म तुम्ही घेऊन आलेले होता, त्या सगळ्या कार्मिक सायकलची इथं डेथ होते. तुमचा एक प्रवास सुरू होतोय, एक नवीन प्रवास सुरू होतोय. ज्या ज्या गोष्टींनी, ज्या ज्या ब्लॉकेजेसने तुम्हाला अडवलं पुढं जाण्यापासून, तुम्हाला तुमच्या फॅमिलीकडं, तुमच्या परिवाराकडं येणारं प्रेम असू दे, सुख असू दे, आनंद असू दे, ह्या सगळ्या गोष्टींना वाटेतच अडवून धरणारी अशी एक एनर्जी तुमच्या आयुष्यात होती आणि ती एनर्जी तुम्हाला पुढंच जाऊ देत नव्हती. तिनं तुमच्याकडं जे ब्लेसिंग्स येत आहेत, आशीर्वाद येत आहेत, ते सगळे तुम्ही बरेच वेळा तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही इतकं अध्यात्मात असाल किंवा भक्ती करताय, प्रेम म्हणजे सगळं तुम्ही छान सगळं हे करताय, कुठंही कुणाचंही काहीही घेत नाही, अगदी निर्मळपणाने तुम्ही आहात, म्हणजे कुणाचं घेऊन वगैरे की असं हे नाही, तुम्हाला असं देण्याची हे आहे, तर का ब्लेसिंग्स येत नाही आहेत, का आशीर्वाद येत नाहीत असं तुम्हाला वाटत असेल तर असं एक ब्लॉकेजेस होतं जे तुमच्या आयुष्यात, तुमच्या फॅमिलीमध्ये येणाऱ्या आशीर्वादांना तटवून ठेवत होतं, ते थांबवून ठेवत होतं. तर ते ब्लॉकेज दूर करून त्या तुम्हाला प्रवासाला घेऊन त्या तुमच्याबरोबर येतात प्रवासाला, तुमच्या आयुष्यात, तुमच्या फॅमिलीमध्ये त्या प्रवेश करतायत आणि तुम्हाला त्या ब्लेसिंग्स देतात, आशीर्वाद देतात आणि एक नवीन जर्नी, नवीन प्रवास तुमचा त्यांच्याबरोबर सुरू होतोय. आणि thank you so much, thank you. एक नवीन प्रवास आहे. तिथंही खूप कार्ड्स आहेत.
तर एक नवीन प्रवास देवी म्हाळसा तुम्हाला घेऊन जात आहेत एका नवीन प्रवासाला, ज्या प्रवासाची तुम्ही वाट बघत होता, ज्या प्रवासासाठी तुम्ही खरं तर म्हणजे थांबलेला, तुम्हाला असं वाटत होतं की म्हणजे देवींचा आशीर्वाद तुमच्यावर आहेच, पण त्यांनी तुमच्याबरोबर असावं, त्यांचे आशीर्वाद तुमच्याबरोबर असावे, आदिशक्तींचे आशीर्वाद तुमच्यावर असावे, तर ते आहेत. आणि पेज ऑफ पेंटेकल्स जे तुमच्याकडं आहे, पण देवी म्हाळसा तुम्हाला घेऊन जात आहेत एका नवीन प्रवासाला आणि हाच प्रवास तो आहे ज्या प्रवासाला जात असताना मी तुम्हाला इथं तेच म्हटलं, तुमच्याकडे जे आशीर्वाद, जे ब्लेसिंग्स, जे अपॉर्च्युनिटी, ज्या संधीची तुम्ही वाट बघताय, एखादं नवीन काहीतरी तुम्हाला सुरू करायचं असेल, एखादा बिझनेस असेल, करिअरमध्ये काय नवीन करायचं असेल, तर ते करताना सुद्धा तुम्हाला खूप अडचणी येत होत्या किंवा ते केलं तरीसुद्धा त्यात सक्सेसफुल होत नव्हता. तर त्यासाठीच तुम्हाला इथं त्या प्रवासाला तुमच्याबरोबर येत आहेत. कारण जर त्या तुमच्याबरोबर असतील तर काय बिशाद अशा ब्लॉक, अशा एनर्जीज ज्या तुम्हाला तुमच्याकडं आशीर्वाद येण्यापासून थांबवतील. कारण तिथं आदिशक्तींचा आशीर्वाद आहे, आदिशक्ती स्वतः तुमच्याबरोबर आहेत आणि त्या तुमच्या आयुष्यात प्रवेश करतायत, त्या तुमच्याबरोबर प्रवासाला येत आहेत. कारण तुम्हाला त्यांना एका उच्च अशा प्रवासाला, जो ज्ञानाचा असेल किंवा तुमच्या अस्तित्वाचा, तुमच्या स्वाभिमानाचा, तुमच्या नवीन आयुष्याचा एक प्रवास आहे आणि त्या प्रवासाकडे तुम्हाला त्यांना घेऊन जायचं आहे. कारण जर तुम्ही एक तुमच्यातला असा गुण त्यांना आवडलेला असेल, तुमच्यातलं ज्ञान आवडलेलं असेल, तुम्ही लोकांना कसं हील करताय, म्हणजे जर तुमच्याकडं छोटी अशी मुलं असतील किंवा अगदी वृद्ध लोकांपर्यंत, सगळ्यांपर्यंत तुमच्याकडं देण्यासाठी हिलिंग आहे. तुम्ही पैशानं आणि संपन्नतेनं भलेही गरीब असाल किंवा ती तुमच्याकडं ते देण्याचं हे नसेल, पण तुम्ही तुमच्या शब्दाने असं लोकांना हील करता, त्यांना जगण्याची उमेद देता आणि तुमच्यातला <coughs> जो हा गुण आहे तो देवींना खूप आवडलेला आहे. आणि म्हणूनच त्या अगदी छोट्या छोट्या माध्यमातून का असेना, अगदी शेजापाजारी सुद्धा असू दे, जाता जाता रस्त्यातून सुद्धा असू दे, एखादं छोटंसं मूल दिसलं तरी सुद्धा त्याच्या डोक्यावरनं हात फिरवणं प्रेमानं आणि त्याला काही मार्ग असणं, दाखवणं, सांगणं, असं म्हणजे सहज असं हे असेल <coughs> तरी सुद्धा, म्हणजे तुम्ही म्हणाल असं आम्ही कुठं मोठं नाही. हिलिंग म्हणजे काय असतं, अगदी तुम्ही घरच्या लोकांना सुद्धा असू दे किंवा तुम्ही स्वतःला जरी हील करत असाल तरी तिथं सुद्धा आशीर्वाद असतात आणि हेच आशीर्वाद आहेत स्वतःला सुद्धा. कारण दुसऱ्याने काय केलं याच्यापेक्षा मला काय करायला पाहिजे होतं आणि मी काय करतोय याकडं तुमचं लक्ष आहे. म्हणजे सेल्फ लव्ह, तुम्ही सेल्फ लव्ह करताय, स्वतःवर प्रेम करताय आणि म्हणूनच हा प्रवास त्यांना तुमच्याबरोबर करायचा आहे. कारण असे स्वतःवर प्रेम करणारी जी माणसं आहेत, जी स्वतःच्या विचारांवर, आचारांवर प्रेम करतात, स्वतःचे निर्णय घेतात आणि सर्वांना प्रेमानं बरोबर घेऊन जातात, तिथं परमेश्वराचा वास असतो, सकारात्मक गोष्टींचा वास असतो, दिव्य शक्तींचे आशीर्वाद असतात.
आणि ते तुमच्याबरोबर आहेत. आणि thank you so much. हां, कारण तुम्ही स्टार आहात, कारण तुम्ही स्टार आहात. <laughs> आणि देवी म्हाळसा तुम्हाला घेऊन जात आहेत एका नव्या प्रवासाला. का तुमच्याबरोबर त्या प्रवास करू पाहत आहेत? कारण तुम्ही स्टार आहात. तुम्ही स्टार सारखे असे चमकणार आहात आता तुम्ही तर, कारण ती चमक तुमच्यामध्ये आहे, एक एकरूपता तुमच्यामध्ये आहे. तुम्हाला कशाचाही मोह नाही आहे, अपेक्षा नाही आहे, निरपेक्ष निर्मोह अशी सोल आहात तुम्ही. जी सोल अशी आहे जी सर्वांमध्ये मिक्स होते, सर्वांची होऊन जाते आणि कधीही तिला गर्व नाही आहे कशाचाही, तिला अजिबात गर्व नाही, तिला फक्त द्यायचं माहीत आहे, तिला हिलिंग द्यायचं आहे, तिला सर्वांना सांभाळून घ्यायचं आहे, सर्वांवर प्रेम करायचं आहे, पशु पक्षी प्राणी निसर्ग माणसं सगळ्यांना समान लेखते ती, तिच्यामध्ये कोणताही भेदभाव नाही. अशी सोल तुम्ही आहात ॲज अ स्टार. आणि ह्या स्टार सारखी म्हणूनच, कारण भेदभाव नाही आहे, प्रेम आहे आणि एक सुरक्षितपणा मला असं इथं हे दिसते, कारण तुम्ही the star आणि तुमच्याजवळ असणारी प्रत्येक व्यक्ती, तुमच्या आजूबाजूला असणारी किंवा तुमच्या नात्यामध्ये असणारी, तुमच्या फॅमिलीमध्ये आणि तुम्ही जिथं काम करताय तिथं असणारे सगळ्या आजूबाजूच्या लोकांना तुमच्याबरोबर असलं की सुरक्षिततेचा भास होतो. म्हणजे तुम्ही जिथं असाल तिथं तिथल्या वातावरणामध्ये एक सुरक्षितता असते. म्हणजे तुम्ही जवळ असला, तुम्ही तिथं असला की त्यांना असं वाटतं हां प्रोटेक्शन आहे, बरं ही बरोबर आहे ना, हा इथं आहे ना, हां ठीक आहे, मग मला मग आपण बघा, आपण बरेच वेळा असं होतं की एखादी व्यक्ती आपल्याबरोबर असते, अरे नाही हा ठीक आहे, असं मुलांना कसं वाटतं, नाही माझी मम्मी बरोबर आहे ना, तर ती मुलं खूप अशी छान हे करतात आहे की नाही. तसं म्हणूनच देवी म्हाळसा तुम्हाला एका प्रवासाला घेऊन जातात आणि त्या तुमच्याबरोबर येत आहेत आणि त्या तुमची स्ट्रेंथ आहेत, त्या तुमची ताकद आहेत, तुमचा विश्वास आहे, तुमचा उत्साह आणि ह्या सगळ्या ह्याच्यातून त्या तुमच्याबरोबर आहेत असं त्या तुम्हाला मेसेज देत आहेत. आणि खूप खूप छान आणि खूप डीप असा मेसेज आला आहे आणि thank you so much. तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायचं रीडिंग कशी वाटली. तुमच्या कमेंट्स वाचून अक्षरशः डोळ्यात पाणी येतं आणि परमेश्वरानं एका वेगळ्या लेवलला नेऊन ठेवलेलं आहे, एका वेगळ्या आणि एक असं अशी पॉवर आणि एक असं ज्ञान जे दिले त्याच्यासाठी खूप कृतज्ञ आहे मी, खूप ग्रेटफुल आहे. Thank you परमेश्वरालाही आणि तुम्हालाही, कारण ही तुमच्यातली सकारात्मकता वाढवते. ॲज अ कमेंट्स म्हणजे तुमच्यातली ऊर्जा वाढते. तुम्ही जेव्हा तुमच्यात साचलेलं तुम्ही बाहेर काढत नाही तोपर्यंत अजून ज्ञानाची भर तुमच्यात पडत नाही आणि ह्या कमेंट्सद्वारे तुम्ही तुमची पॉझिटिव्ह ऊर्जा बाहेर काढताय, त्यासाठी सुद्धा thank you, thank you so much.
आणि एस ऑफ सॉर्ट्स, नवीन सुरुवात. <laughs> एक नवीन सुरुवात आणि एक नवीन प्रवास. आणि देवी म्हाळसा तुमच्याबरोबर प्रवासाला येतात. एक असा नवीन प्रवास सुरू होतोय जो तुम्हाला क्राऊन घालणारा आहे, जो तुम्हाला यश देणारा आहे, जो तुम्हाला पारितोषिक देणारा आहे. असा प्रवास आहे ज्या प्रवासाची वेल खूप उच्च जाईल आणि त्या प्रवासामुळे तुमचा नावलौकिक तर होणारच आहे, पण एक जबरदस्त असं प्रोटेक्शन, एक संरक्षण आणि एक साथ तुम्हाला ह्या प्रवासामध्ये दिली जाते, मिळते तुम्हाला. तर त्यासाठी सुद्धा खूप खूप thank you. आणि नाईट ऑफ कप्स, ह्या अशा प्रवासाला तुम्हाला घेऊन जात आहे देवी म्हाळसा की त्या प्रवासामध्ये तुमच्यासाठी एक असा सोलमेट आहे किंवा अशी एक व्यक्ती, अशी एक सोल असेल जी तुमच्या आयुष्यात तुम्हाला हेही आहे की तुम्हाला एक मार्गदर्शक म्हणून सुद्धा तुमच्या आयुष्यात ते प्रवेश करेल किंवा तुम्हाला या प्रवासामध्ये अशी सुद्धा सोल भेटेल जी तुमचं आध्यात्मिक ज्ञान असेल किंवा तुमच्या करिअरमध्ये जे काही तुम्हाला वेगळेपण जे काही आणायचं आहे त्याच्यासाठी तुम्हाला मदत करणारी असेल, तुम्हाला उच्च लेवलला घेऊन जाणारी अशी सुद्धा सोल असेल. तर ह्या सोलच्या माध्यमातून सुद्धा एक पर्वतासारखं जे काही हे आहे ते पार करण्यासाठी सुद्धा ती सोल तुम्हाला मदत करेल. आणि असा ह्या तुमच्या प्रवासामध्ये ती सोल तुम्हाला खूप छान असे एक मार्गदर्शक म्हणून सुद्धा तुमच्या समोर येईल. तर ते सुद्धा इथं तुम्हाला आहे. आणि देवी म्हाळसा हेच तुम्हाला ह्याला घेऊन जात आहेत प्रवासाला एक नवीन. आणि thank you so much. मी एकदा लहान मुलांचं सांगितलं की नाही, मी हे कार्ड खरं तर अट्रॅक्ट करत होते एक हॅपी फॅमिलीज आणि टेन ऑफ कप्स. आता तुमच्या फॅमिलीमध्ये देवी म्हाळसा तर प्रवेश करतायतच आणि त्यांचा आशीर्वाद आहेच, कारण तुम्ही हिलिंग देता, तुमच्या परिवाराला देता, तुमच्या नात्यांना देता, तुमच्या प्रेमाला देता, तुमच्या जोडीदाराला देता किंवा तुमच्याशी जोडलेल्या प्रत्येक व्यक्तीला तुम्ही हील करता. पशुपक्षी, प्राणी, निसर्ग, झाडं, वेली यांच्या अपार प्रेम आहे तुमचं आणि हे प्रेमसुद्धा तुमच्या आयुष्यात आणि त्यांचंच ते प्रेम, त्यांचे ब्लेसिंग्स, आशीर्वाद सगळेच तुमच्या घरात प्रवेश करतायत. आणि देवी म्हाळसासुद्धा तुमच्या घरी प्रवेश करतात तुमच्या फॅमिलीमध्ये. आणि हे देत जे आहे जे ब्लॉकेजेस जे तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या ह्याच्यामध्ये हे सगळं येण्यापासून इथं जे थांबवलं जातं तर त्या सगळ्याची समाप्ती इथं होते. आणि खूप छान असा आणि खूप बघा किती छान आहे हे की नाही. आणि ह्याचा प्रवास असं अशी हॅपी फॅमिली आणि तुमच्या एका आनंदी परिवाराचं जे स्वप्न तुमचं होतं ते स्वप्न देवी म्हाळसा पूर्ण करतायत. आणि ह्यामध्ये खूप तुम्हाला म्हणजे नावल लौकिक तर तुमचं आहेच, कारण देवी म्हाळसा तुमच्याबरोबर आहेत आणि त्यामुळेच तुमचा उद्धार करण्यासाठी तुमच्या आयुष्याचा, तुमच्या जन्माचं सार्थक इथं होतंय आणि म्हणूनच देवी म्हाळसा तुम्हाला एका ह्या नवीन प्रवासाला घेऊन जात आहेत. तर हा मेसेज तुमच्यासाठी आहे आणि thank you, thank you so much. तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे की रीडिंग कशी वाटते आहे आणि गिल्ट, जो एखादा अपराधीपणा तुमच्यामध्ये आहे, एखादं बंधन आहे, अपराधीपणा आहे आणि मी काय करू शकत होते, मी काय केलं किंवा काही वेळ तुमचा गेला असेल तर तो सुद्धा तुम्ही स्वतःला अपराधीपणा न ठेवता, अपराधीपणा मनामध्ये न ठेवता पुढं तुम्हाला या प्रवासाला ते आता घेऊन जाणार आहेत. तर तुम्ही रेडी व्हायचं आहे याच्यासाठी आणि तुम्ही कोणत्याही गिल्टमध्ये राहायचं नाही आहे, अपराधीपणामध्ये राहायचं नाही आहे, कोणत्याही गिल्टला धरून राहायचं नाही. तर ते बंधन आणि ते सगळं सोडून तुम्हाला पुढं जायचं आहे असं देवी म्हाळसा, कारण त्या येत आहेत तुमच्याबरोबर प्रवासाला. आणि thank you so much. आणि ग्रॅटिट्यूड, मी तुम्हाला काय म्हणलं, खूप ग्रेटफुल आहे, मीही आहे आणि तुम्हीही आहात आणि thank you so much. तर ह्या सगळ्या प्रवासासाठी तुम्ही आता ग्रॅटिट्यूडमध्ये आहात, थँक्यूच्या भूमिकेमध्ये तुम्ही आहात आणि खूप खूप सारे thank you म्हणताय तुम्ही नियतीला, परमेश्वराला, देवी म्हाळसांना तुम्ही thank you म्हणताय आणि ह्या सगळ्या नवीन याच्यासाठी तुम्हाला ग्रेटफुल, ग्रॅटिट्यूड देण्यासाठी तुम्हाला सांगितलं जातं. एक गुड न्यूजची सुद्धा इथं हे असेल की तुम्ही प्रेग्नन्सीच्या संदर्भात जर तुम्ही काय प्लॅनिंग करत असाल किंवा काय प्रॉब्लेम्स येत असतील तरी ते सुद्धा तुम्ही आदिशक्तींशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जातंय. तुमची जी इच्छा आहे, तुमचं जे मागणं आहे ते त्यांच्यापर्यंत, तुमचं जे गाऱ्हाणं आहे ते त्यांच्यासमोर तुम्हाला ठेवण्यासाठी सांगितलं जातंय. त्यामुळं तुमच्यातले जे ब्लॉकेजेस येत होते या प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा जे ब्लॉकेजेस येत होते ते सुद्धा, म्हणजे हे तुम्ही, मी ते सांगितलं तुम्हाला, तर ते सुद्धा इथं दूर होत आहेत. फक्त तुमच्या विश्वासाची इथं गरज आहे आणि तुमचा विश्वासच तुमचे हे सगळं तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्यातली नवीन चेतना आणि नवीन ऊर्जा जागृत करेल. आणि एक पॅशन, तुमचं जे पॅशन आहे, काही गिल्ट आणि ह्या चुकीच्या काही एनर्जीच्या ह्याच्यामुळं तुमच्यातलं जे पॅशन आहे त्याकडं तुम्ही दुर्लक्ष करत होता किंवा ते पॅशन तुमचं राहिलेलं आहे कामाच्या ह्याच्यामध्ये हे झालं असेल तर ते सुद्धा त्या पॅशनवर तुम्हाला आता काम करायचं आहे आणि तुम्ही आता करताय. असं मोकळं आयुष्य तुम्हाला वाटेल आता की एक मोठा तुम्ही श्वास घेताय आणि मोकळं झालाय, रिलॅक्स. मला इथं असं वाटतंय तुम्ही खूप रिलॅक्स आहात. आणि जर तुमच्या घरी असं कोणी असेल की ज्यांना वाचनाची खूप आवड आहे किंवा मुलं असतील तर त्यांच्याकडून थोडंसं ते कानावर पडून, म्हणजे एखादं पुस्तक असेल किंवा काही असेल तर ते तुम्ही वाचून घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं सांगितलं जाते. जर वृद्ध लोक घरात असतील तर छान एखादी ओवी असतील किंवा एखादा ग्रंथ असेल तर त्या ग्रंथाचे शब्द त्यांच्या कानावर पडले तरीसुद्धा त्यांना खूप हिलिंग होईल. तर हे सुद्धा तुम्हाला इथं सांगितलं जाते की तुम्ही थोडंसं ते हिलिंग दिलं पाहिजे. आणि तुमची प्रार्थना ह्या सगळ्याच हे सगळं का मिळते, कारण ही प्रार्थना आहे. ही प्रार्थना जी तुम्ही केली आहे तुमची खूप म्हणजे हे झालं, तुमच्या आयुष्यात अडथळे आले, सगळं हे झालं, पण तुमची प्रार्थना फळास येते आणि म्हणूनच देवी म्हाळसा तुमच्या आयुष्यात प्रवेश करतायत आणि त्या तुम्हाला नवीन प्रवासाला घेऊन जात आहेत. जो असा प्रवास आहे जो तुम्हाला हील तर करतोयच, पण तुमच्यातले जे गुण आहेत, तुमचं जे अस्तित्व आहे, तुमची जी ओळख आहे जी लपलेली आहे ती ओळख नव्याने जगासमोर त्या आणतायत आणि म्हणूनच त्या तुमच्याबरोबर प्रवासाला येत आहेत. आणि thank you so much. तर बघा, एक्सपेक्ट मिरॅकल्स. आता तुम्ही विचारसुद्धा करणार नाही इतके मोठे मिरॅकल्सच्या रूपाने तुमच्या आयुष्यात एक चेंजेस, खूप मोठे चेंजेस तुमच्या आयुष्यात होत आहेत. आणि हे मिरॅकल्स जे आहेत ते खूप नॅचरली आणि म्हणजे अगदी तुम्हाला लक्षातही येणार नाही, अगदी सहजपणे ते तुमच्या आयुष्यात मिरॅकल्स होणार आहेत. आणि खूप तुमचे स्पिरिट्स गाईड्स जे आहेत, तुमचे पूर्वज आहेत, त्या पूर्वजांचा सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्यावर याच्यामध्ये या प्रवासामध्ये आहे. तुमच्या फॅमिलीमध्ये आता मिरॅकल्स असं सगळं होणार आहे. आणि अवेकनिंग प्रेझेन्स univers विथ परमेश्वर म्हणजे देवी म्हाळसा तुमच्याबरोबर आहेत, प्रवासाला येत आहेत आणि हाच मेसेज आहे की त्या तुमच्याबरोबर आहेत. तुम्हाला फक्त तुमच्यातली स्वतःमधले जे पॅशन आहे, जे ज्ञान आहे ते बाहेर काढून स्वतःशी कनेक्ट होऊन तुमच्यातला उत्साह, तुमच्यातली जी स्ट्रेंथ आहे, तुमची जी ताकद आहे त्या ताकदीनं तुम्हाला बाहेर पडायचं आहे आणि तुम्हाला स्वतःला उभं राहायचं आहे. त्या तुमच्याबरोबर आहेत, घाबरायचं नाही आहे. असं कोणी भीती वाटत असेल तरी इथं तेही सांगितलं जाते की घाबरायचं नाही, कारण तुमच्यामध्ये असा प्रकाश आहे, अशी लाईट तुमच्यामध्ये आहे आणि अशी लाईट आहे जी तुम्हाला शाईन करणारी आहे. तुमचं म्हणजे कुठंही तुमच्यामध्ये असं हे नाही आहे. बघा, अगदी निरपेक्ष, मी काही तुम्हाला इथं म्हटलं निरपेक्ष निर्मोह असं तुमचं अस्तित्व आहे आणि हेच तुमचा हा औरा असाच आहे. तुम्हाला कशाची हाव नाही आहे आणि फक्त तुम्हाला द्यायचं आहे. आणि जे ज्ञान आहे ते तुमच्यामध्ये पराकोटीचं आहे, तर त्या ज्ञानाला जोड लागते स्ट्रेंथची, उत्साहाची आणि एक प्रखर असं हे आहे की नाही धाडस, त्याची जोड लागते आणि ते जोड म्हणजेच देवी म्हाळसा. आणि तेच जोड तुमच्याबरोबर त्या येत आहेत प्रवासाला आणि त्या तुम्हाला घेऊन जात आहेत एका छान अशा प्रवासाला.
Thank you, thank you so much. ज्ञानाला धैर्याची जोड लागते, <laughs> होय का नाही? आणि सर्वोच्च संरक्षण, मी तुम्हाला काय म्हटलं, या सगळ्या प्रवासामध्ये हेच आहे की तुम्हाला इथं सर्वोच्च संरक्षण दिलं जाते, तुम्हाला प्रोटेक्शन दिलं जाते. हा औरा तुमचा असा आहे, तुम्ही स्टार आहात आणि इतकी छान जर सोल असेल तर तिला संरक्षण हे दिलं गेलं पाहिजे आणि हेच सर्वोच्च संरक्षण तुम्हाला देतात. सर्वोच्च ग्रीन तारा म्हणजेच कोण? श्री राधा आणि देवी म्हाळसा यांचं दुसरं रूप आहे, म्हणजेच निसर्ग, निसर्गाची देवता ही प्रकृती आहे. ग्रीन तारा म्हणजेच प्रकृती आणि ह्या प्रकृतीचा हा मेसेज आहे. ही प्रकृती तुम्हाला मेसेज देते की ती तुम्हाला संरक्षित करते, ती तुम्हाला आशीर्वाद देते. या वसुंधरेचा आशीर्वाद तुम्हाला आहे. तुम्हाला सगळी असं तुम्हाला बघा फुलांकडे अट्रॅक्शन वाटेल, पाना फुलांकडे अट्रॅक्शन वाटेल. तुम्ही रोज तर ती झाडं, त्या वेली, फुलं बघत असाल, पण आता बघताना तुम्हाला एक वेगळंच वाटेल आणि त्या फुलांशी बोलावं, त्या पानांशी बोलावं, छान गालाला लावावं, असं एक छान असं एक फिलिंग तुम्हाला, खूप छान असं फिलिंग तुम्हाला त्याबरोबर येईल. आणि म्हणूनच हे देवी जी प्रकृती आहे आणि देवी म्हाळसा तुम्हाला तुमच्याबरोबर ह्या प्रवासाला येत आहेत. अगदी तुम्हाला खूप ब्लेसिंग्स आहेत. थर्ड I तुमचं ओपन असेल, तुम्ही जर थर्ड आयवर काम करताय किंवा केलेलं नसेल, करत असाल तर तुम्हाला ते करण्यासाठी सांगितलं जाते. आणि विश्वास ठेवा, तुम्ही प्रोटेक्टेड आहात, तुम्हाला प्रोटेक्शन, खूप मोठं प्रोटेक्शन आहे. इथं तुम्हाला घाबरण्याची काहीही म्हणजे हे नाही आहे, तर तुम्हाला सर्वोच्च प्रोटेक्शन आहे. तुमच्या ज्ञान, तुमचा औरा, तुमची फॅमिली आणि तुमचं सगळं हे त्याला प्रोटेक्शन आहे. आणि तुम्हाला फक्त या प्रवासाला पुढं जायचं आहे आणि त्या प्रवासामध्ये सुद्धा देवी म्हाळसा तुमच्याबरोबर आहेत. आणि इथं हा मेसेज तुम्हाला दिला जातो. ट्रस्ट, हा विश्वास, तुम्ही विश्वास ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही तिथं तुम्हाला तेच सांगितलं, खूप छान, रम्य, शांत, सुगंधित असा प्रवास आहे हा चांदण्यातला. आणि असं हे एक छान असं इतकं सोज्वळ कार्ड आहे ना, मला खूप आवडलंय. आणि अशा रम्य सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही असं छान जाताय, प्रवासाला निघताय, तर इथं तुम्हाला हाच प्रवास आहे आणि देवी म्हाळसा तुम्हाला घेऊन जाताय त्या प्रवासाला, जो खूप तुमचं मन, तुमचा आत्मा, तुमचं हे औरा तुमचा असा प्रफुल्लित करणारा असा हा हे आहे प्रवास आहे, जो खूप शांत आहे, समाधानाकडे तुम्हाला नेणारा आहे, शांततेकडे नेणारा आहे आणि स्टारसारखी तुमची चमक जी आहे ती उजळवणारा, तुम्हाला स्टार करणारा असा हा प्रवास आहे. आणि या प्रवासाकडे तुम्ही चाललेले आहात आणि देवी म्हाळसा तुमच्याबरोबर या प्रवासामध्ये आहे. तर हा मेसेज तुमच्याशी नक्की रेझोनेट सर्वांशीच व्हावा. आणि पहिल्यापासून मेसेजेस बघत जा, म्हणजे रीडिंग शेवटपर्यंत बघा तर तुम्हाला पूर्ण मेसेजेसचा अर्थ कळेल. तर नक्कीच रीडिंग कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि thank you, thank you, thank you so much. Har Har Mahadev, Jai Shrikrishna, Radhe Radhe, Ganpati Bappa Morya आणि येळकोट येळकोट जय मल्हार.